भिवंडी तालुक्यातील कासने गाव येथे अमर स्पोर्ट्स फोर्टी प्लस कासणे आयोजित स्वर्गीय महादेव भाऊसाहेब दळवी स्मृती चषक दोन हजार चोवीस भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. गेली अनेक वर्षापासून अमर स्पोर्ट कासणे यांच्या वतीने या फोर्टी प्लस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भिवंडी तालुक्यातून अनेक संघांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यासोबत विशेष म्हणजे अमर स्पोर्ट फोर्टी प्लस कासणे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत या आरोग्य शिबिरामध्ये येणारे सर्व खेळाडू, त्यासोबतच पाहुणे, मान्यवर व ग्रामस्थ यांनी आरोग्य शिबिराचा मोफत लाभ घेतला. यावेळी विजेत्या संघांना उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण देखील करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांनी अमर स्पोर्ट फोर्टी प्लस कासने संघाचे भरभरून कौतुक केले. स्वर्गीय महादेव भाऊसाहेब दळवी स्मृती चषक दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये सहभाग घेत ही स्पर्धा संपन्न झाली. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये प्रामुख्याने प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले शहापूर तालुका आगरी महोत्सवाचे अध्यक्ष शिवाजी शेठ अधिकारी, उद्योजक विलासजी गगे, वारगाडे साहेब आणि भिवंडी तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्री गुळवी साहेब, आमचे मित्र संदीप शेठ पाटील साहेब, संपूर्ण व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने अनेक दिवस मेहनत करून फोर्टी प्लसच्या टीमसाठी त्यांनी इतकं सुंदर ग्राउंड तयार केलं आणि प्रचंड मेहनत करून प्रत्येक पाहुण्यापर्यंत आमंत्रण पोचवून त्यांना इथे बोलवून त्यांचा मान सन्मान, त्यांचा सत्कार केला आणि क्रिकेट जिवंत ठेवण्याचं काम अनेक वर्ष जे मंडळ करते त्या मंडळाचे सर्व अमर क्रीडा मंडळाचे सदस्य त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. जे आज टीम जे फोर्टी प्लसमध्ये आता मी फायनल बघितली, शेवटच्या ओव्हरमध्ये त्यांना दहा चेंडू पंचवीस धावांची गरज होती आणि बॅट्समन गुळवी साहेबच आहेत, त्यांचा काय स्टार्टला बॅटला बॉल लागत नव्हता, परंतु त्यांनी मॅच टर्न केली आणि गुळवी साहेब यायच्या अगोदर निंबवलीला विन करून दिलं. त्यामुळे मी त्यांना मनापासून कौतुक करतो. खरं तर लहानपणापासून आपण सर्वजण क्रिकेट खेळत आलात. तुम्ही तरुण असताना जी रग धग जी अंगात होती तीच तुम्ही आता पुन्हा चाळीशी नंतर सुद्धा दाखवताय. त्यामुळे या फोर्टी प्लसच्या संपूर्ण जेवढ्या जेवढ्या टीम सहभागी झाल्या त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. अमर क्रीडा की त्यांनी आज जसा उपक्रम या कार्यक्रमाच्या सोबत क्रिकेट सोबत एक आरोग्य शिबिर आयोजित केलं की जेणेकरून लोकांच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असेच उपक्रम फोर्टी प्लसचे विजेते आणि उपविजेते या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराजांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून आजच्या या ठिकाणी अमर स्पोर्ट कासणे संघाने मंडळाने मला इथे दोन शब्द बोलण्याचे चान्स दिल्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद. आमच्या संघाचे मालक गणेशजी गुलवी, माझे मित्र भगवानजी भोईर साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. गेल्या तीन दिवस ही स्पर्धा चालू होती आणि शनिवारच्या दिवशी आम्हाला खेळायला भेटला आणि शनिवारच्या दिवशी आम्ही लगातार तीन सामने मारून आम्ही फायनलमध्ये प्रवेश केला होता. माझे सहकारी विजय गुलवी, सुनील गुलवी, साईनाथ गुलवी तसेच जावई आमचे यांनी अगदी मोलाचं सहकार्य देऊन आमच्या संघाला फायनलमध्ये प्रवेश केला आणि संपूर्ण संघाने सुद्धा मेहनत करून आमच्या संघाला फायनलमध्ये प्रवेश केला. मला एक गोष्ट बोलायची आहे, विजय आणि पराजय, जोपर्यंत एक संघ पराजय मानत नाही तोपर्यंत दुसऱ्या संघाला विजय मिळत नाही. म्हणून पहिल्यांदा मी रांजोली संघाचे अभिवादन अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील सामन्यासाठी, पुढील मैदानासाठी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी पुन्हा आता असाच एकदा लढा देऊन फायनलमध्ये प्रवेश करून फायनलचे फायनल त्यांनी मारावी. आज आमच्या संघाचे संघ मालक गणेश गुलवी साहेब इथे बसले आहेत, त्यांनी सुद्धा दोन शब्द बोलावे आणि आमच्या संघाचा मनोवृत्त वाढवावे असं मला बोलायचं आहे. एवढे बोलून मी.
संघाचे व कासणे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, पूर्ण कमिटीचे आभार. प्रत्येक वर्षी येतो, प्रत्येक वर्षी प्रयत्न असतो, शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी पण केला, थोडा कुठेतरी असतो, पण निंबवली संघ खूप छान खेळला. कारण कित्येक वर्षे निंबवली संघ आमची होते, पण आम्ही वर्चस्व असतो आमचा, पण खूप मेहनत केली ना आज त्यांनी आम्हाला फायनलमध्ये पराभव केला. चांगला संघ, चांगला आमच्या खेळीमेळीचं वातावरण असतो कुठे पण मेलायला तरी पण. आणि त्यांचा खेळ आज मला आवडला. दोन तीन खेळाडू विजय वगैरे चांगले सराव केला आहे. जरी ते चांगल्या सर्व्हिसला असले तरी मला वाटतं सराव पण चांगला, मग सर्व्हिस करता की सराव जास्त करतात काय. आणि forty plus forty forty plus बोलला तर मी आता माझे खेळाडू बरेचसे आहेत की ते पंचेचाळीस पन्नासचे झाले आहेत, मी सुद्धा पन्नासचा झालोय. आता असं वाटतं की अजून पन्नासचं पुढे पन्नास घ्या खेळा, म्हणजे खेळण्यासाठी होय अजून पुढं व्हावं, अजून म्हणजे इच्छा खूप आहे क्रिकेट खेळण्याची, पण आता पन्नास वय झाले तरी पण शंभर टक्के मैदानामध्ये असल्यावर खेळ करण्याचा प्रयत्न करतोय. कारण असं वाटतं की हा वय अजून थोडा कमी असता तर बरं झालं असतं. जेव्हा कमी होता तेव्हा मैदानात उतरायला मिळत नव्हता, आता जास्त झाला आता मैदानात खेळायला मिळतोय. खूप सुंदर वाटतंय फोर्टी प्लस हे ही ज्यांनी पण कुंदनदादा पाटील, शरद भोईर यांनी जे ही संकल्पना करून हा क्रिकेटचा फोर्टी प्लसचा हे केला ना, त्याच्यामध्ये मला वाटतं फोर्टी प्लसच्या खेळाडूंचं काहीतरी आयुष्य वाढला.
नाही तर कोण कुठे कोण कुठे कोणालाच माहीत नसते. पन्नास गावामध्ये सर्वांची ओळख झाली. मी कुठेही गेलो तरी मला कोणीही ओळखतं, माझे खेळाडू कुठेही गेले तरी ओळखतात. चांगली संकल्पना आणि आम्हाला इथं खेळण्याची संधी दिली, बोलण्याची संधी दिली. सर्व कासने संघाचे, अमर कासने संघाचे मी आभार मानतोय. आणि आज आम्ही फायनलमध्ये पराभव झालो, पूर्ण माझ्या खेळाडूंनी मला सहकार्य केला. पुढे आम्ही फायनल मारण्याचा प्रयत्न पूर्णपणे करू.
नेहमीच क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला हा मंडळ दरवर्षी क्रिकेट असो कबड्डीमध्ये सहभागी होत असतात आणि ह्या वर्षी त्यांनी फोर्टी प्लसचे क्रिकेट सामने इथे आयोजित केलेले आहेत. या सामन्यामध्ये सहभागी सर्व फोर फोर्टी प्लस संघांचे मी स्वागत करतो आणि या फायनल टीम निंबोली संघ आणि उपसंघ या दोन्ही संघांना मी शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आम्हाला इथे उपस्थित राहण्याची विनंती केली आणि आमचं इथे यथोचित स्वागत केलं, त्याबद्दल मी मंडळाचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या अमर क्रीडा मंडळाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.
चषकासाठी वर उपस्थित मान्यवर व सर्व क्रीडाप्रेमी व सर्व संघाचे खेळाडू, अत्यंत सुंदर असं नियोजन या अमर क्रीडा मंडळाने केले आहेत. आणि अमर क्रीडा मंडळाचे मला वाटतं सर्वे सर्वा भगवानजी भोईर यांनी अतिशय सुंदर माऊली डोंगराच्या कुशीमध्ये हे जे मैदान तयार केलेलं आहे अत्यंत सुंदर, म्हणजे या इथून बघताना सामना बघताना खूपच असं चांगलं एक व्ह्यू येतो आणि त्याचं श्रेय नक्कीच अमर क्रीडा मंडळाला दिलं जाईल. एजी स्पोर्ट निंबोली हा आमच्या गावचा संघ आहे आणि तो संघ आज जे विजेता झाला तर त्यांनी मला संघ मालक असा उल्लेख केला. मी फक्त संघाचा एक निमित्त मात्र आहे, मालक वगैरे नाही आहे. खरोखर मेहनत त्यांची आहे आणि रहोगे फिट तो जेवोगे नीट या उद्देशाने ते खेळतात आणि एक एन्जॉयमेंट पण करतात आणि एक चांगली मेहनत घेतली. त्यांच्या ग्रुपमध्ये मी सुद्धा ऍड आहे आणि त्या ग्रुपवर रोज त्यांची मी मेसेज चॅटिंग वाचत असतो. त्यामध्ये काही वादाचे पण विषय असतात, पण वाद सोडून जे काय आज त्यांना फळ मिळालंय नक्कीच मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जो रांजनोली संघ उपविजेता ठरलेला आहे त्याचं सुद्धा मी कौतुक करतो आणि या अमर क्रीडा मंडळाचा मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दळवी साहेब आणि आमचं अधिकारी दादा, खरोखरच कोणतंही काम असू दे, युवकांना प्रोत्साहन द्यायचं असू दे, जसं गणेश दादांनी आत्ताच सगळ्यांच्या समोर सांगितलं की कोणीतरी नाव सांगितलं की सर्वे सर्व दादा आहेत, परंतु त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी सर्वे सर्व वगैरे नाहीये, सर्व मेहनत संघाची आहे. खरोखरच दादांसाठी टाळ्या वाजवा.
आणि मी सुद्धा सांगेल की अमर क्रीडा मंडळाचे आम्ही सदस्य सगळं नाममात्र आहोत, परंतु आमचे कर्तेधर्ता स्वर्गीय पांडुदादा गोंधळी साहेब आहेत की ज्यांनी या अमर क्रीडा मंडळाची मुहूर्तमेढ खूप वर्षापूर्वी रोवली आणि आम्ही फक्त त्यांच्यातून काहीतरी दगड एकत्र आलो आणि आज बघता बघता अमर क्रीडा मंडळाला सुद्धा केवळ रजिस्ट्रेशन होऊन पंधरा वर्ष सोळा वर्ष झालेली आहेत. खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि या कासने गावामध्ये या अमर क्रीडा मंडळाला जसे खेळाडू जोडले गेले तसेच सर्व हितचिंतक सुद्धा जोडले गेले. आणि आमच्या मंडळाची मी जरी अध्यक्ष असलो तरी मी अध्यक्षस्थान कधी स्वीकारलं नाही. मी समजतो की माझ्या मंडळातील प्रत्येक खेळाडू, प्रत्येक सदस्य हा अध्यक्ष असेल आणि तो अध्यक्षाप्रमाणे बिहेवियर करतो, त्याला जी दिलेली जबाबदारी तो अध्यक्षाप्रमाणे पार पाडतो. खरोखरच मला अभिमान आहे की मी अमर क्रीडा मंडळाचा एक सदस्य आहे. कोणतीही गोष्ट यशस्वी करायची असेल तर सगळ्यांचं एकीचं बळ खूप महत्वाचं असेल. एक काठी काठी जर घेतली तर ती कोणीही तोडू शकतो, परंतु जेव्हा काठींचा भारा बांधला जातो त्यावेळेला ते तोडणं, ते जोडणं कुणालाही शक्य होत नाही. आणि या तत्वाप्रमाणे आज अमर क्रीडा मंडळ पाव पाव रोवून अगदी या कासने गावामध्ये रोवलेलं आहे आणि याची मुहूर्तमेढ पांडुदादा गोंधळींनी जरी रोवली असेल तरी आज त्याचं खरं क्षेत्र श्रेय जे आहे, आम्ही सर्व मंडळी, बरीचशी मंडळी बाहेर राहतो, परंतु खरं श्रेय जे ते आमचे सर्वेसर्वा भगवान असेल किंवा आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष असतील नाना गोंधळी. आज नाना गोंधळी सारखा कार्यकर्ता, नाना गोंधळी सारखं व्यक्तिमत्व याच्यासाठी महत्वाचं आहे की आज जर खेळायला जायचं असेल तर तो चार दिवसापूर्वी पासूनच तयारी चालू करतो. राहुल तुला यायचंय, नानू तुला यायचंय, मिलिंद तुला यायचंय. खरोखरच एवढी मेहनत आज कोणी घेत नाहीये. माणूस विचार करतो कोणतंही कार्य करायचं, कोणतं घरचं काम करायचं, माणूस विचार करतो पाचशे रुपये मजुरी द्या, एक माणूस आणा आणि त्याला सांगून द्या काम करा. परंतु हे काम तसं होत नाही. त्याला सांघिक भावना, सांघिक दृष्टिकोन महत्वाचा असतो. कोणताही खेळ सांघिक भावनेने जिंकायचा असतो. सचिन तेंडुलकर खाली एकट्याच्या नावाने मोठा झाला का? नाही. तर सचिन तेंडुलकर मोठे होण्यासाठी भारतीय सर्व खेळाडू, जे जे खेळाडू सचिन तेंडुलकर बरोबर खेळले त्या सर्व खेळाडूंचा मोलाचा वाटा आहे आणि त्यांचं श्रेय सुद्धा सचिन तेंडुलकर एवढंच मोठं आहे. म्हणून प्रत्येक खेळाडू हा सचिन तेंडुलकर सारखा मोठा होतो आणि सचिन तेंडुलकर साठी मोठा होण्यासाठी.